लिंगायत समाजाचे आराध्य दैवत महात्मा बसेश्वर जयंतीनिमित्त महात्मा बसेश्वर लिंगायत समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज दिनांक पंधरा मे रोजी संध्याकाळी सात वाजता श्यामाप्रसाद उद्यान येथून भव्य मिरवणुकीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करत समाज बांधवांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. ही रम ही मिरवणूक श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान येथून निघून टावर चौक, चित्रा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू चौक मार्गे श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये लिंगायत समाज बांधवांनी महात्मा बसेश्वर महाराजांचा जयघोष करत ही मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महात्मा बसेश्वर लिंगायत समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संदीप वाणी, उप उपाध्यक्ष गजानन आकाशे, सहसचिव संदीप मिटकरी, कोषाध्यक्ष समीर गुडवे, कार्याध्यक्ष विशाल लिंगायत, सतीश आंबेकर, गिरीश बेलपत्रे, किरण तोडकरी, कल्पेश शेटे, ललित वाणी, गणेश गुडवे, विवेक ज्ञाने, सिद्धेश्वर साखरे, दिलीप साखरे व लिंगायत समाज महिला मंडळाची देखील या रॅलीत या मिरवणुकीत उपस्थिती होती. या मिरवणुकीच्या या मिरवणुकीचे नियोजन मल्लिकार्जुन ज्ञाने यांनी या प्रसंगी केले होते. जयंती साजरी करण्यात येते, आज काय सांगाल?
अ, सर, आपण दरवर्षाप्रमाणे आपण ह्या वर्षी महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करत आहे आपण आणि त्यानिमित्ताने आपण बऱ्याच वर्षानंतर ग- घरोघरीतले लोक आपण एकत्र जमवतोय आपण, की आमचा समाज इथं लिंगायत समाज फार विर विरघळलेला आहे. म्हणजे कोण कुठं राहतं, काय राहतं, बाहेरगावाला जे लोक आलेले आपण त्यांना आपण जमवतोय सर. आता एकेकांना एक एक घर आपण जमवतोय आणि त्यानंतर ते सगळा एक समाज आपण एक गट तयार करतोय सर आपण. आणि त्याच्यामुळे आपण आता लिंगायत समाज जो काढतोय, भव्य मिरवणूक काढण्याचा हे आपला उपक्रम चालू आहे. यावर्षी आपण चित्रकला स्पर्धा घेतली आपण. अ, सकाळी चित्रकला झाल्यानंतर आपण त्याला बस संध्याकाळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम दिला आणि त्याच्यानंतर सगळं चित्रकलेचे बक्षीस वाटप केले आपण. आणि यावर्षी भव्य मिरवणूक ही काढण्याचा उपक्रम चालू आहे सर आपला. आणि आपला एकच ध्येय सर, शांततेने सर्व लिंगायत बांधव एकत्र यायला पाहिजे ना, आपले सहपरिवार सहकुटुंब एकत्र पाहिजे, हेच आपलं दुसरं.
नाव सांगा.
अ, संदीप बाळकृष्ण वाणी, लिंगायत समाज में अध्यक्ष आहे सर. आता मी सात वर्ष.
ही मिरवणूक श्यामाप्रसाद मुखर्जी इथनं निघालेली आहे. शास्त्री टावर, चिरणाकी चौक, शिवाजी पुतळा, नेहरू चौक आणि श्यामाप्रसाद मुखर्जी इथे सांगता होणार आहे. ही महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त मिरवणूक निघ निघते. दरवर्षाप्रमाणे प्रत्येक वर्षी आमची मिरवणूक निघते आणि आपले समाज बांधव सर्वांनी एकत्र येऊन येऊन ह्या मिरवणूकला सहभागी होण्याची दरवर्षी मी आवाहन करतो.
नाव सांगा आपलं.
विशाल लिंगायत.
समाज एकत्र यावा आणि सर्वांनी एकत्र येऊन काम करावे, सर्व समाज संघटित राहावा, त्याकरता हा प्रयत्न दरवर्षी असतो आमचा. त्यामुळे आम्ही दररोज मिरवणूक काढतो. आम्ही सर्व बांधवांना आव्हान आहे की त्यांनी दरवर्षी या मिरवणुकीला आवर्जून उपस्थित राहावे.
नाव सांगा आपलं.
गजानन शंकरप्पा आकाशे, उपाध्यक्ष.
सकाळी कलेक्टर ऑफिस आणि महानगरपालिका येथे कार्यक्रम असतो.
आता काय कार्यक्रम आयोजित केला आहे आता?
त्यानंतर आता आम्ही अ, आज हे मिरवणूक काढलेली आहे, शोभायात्रा, ज्यामुळे सगळे बांधव हे एकत्र येतात. कारण सकाळी अक्षयतृतीया असल्यामुळे सकाळी सगळ्यांना जमत नाही, त्यामुळे ब भगिनी जे आहेत त्यांना पण एकत्र येण्यासाठी संध्याकाळी आम्ही ही एक भव्य मिरवणूक काढतो आणि याची सांगता अ, शास्त्रीय उद्यान ह्याच्यातून होते.
नाव सांगा आपलं.
संदीप रवींद्र मिटकरी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.